बीडमधील चिंचोली माळी इथं एका सातवीच्या विद्यार्थ्यानं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली. सातवीत शिकणाऱ्या चौदा वर्षीय मुलाने जनावरांच्या गोठ्यात गळफास घेत जीवन संपवलं. दीपक सचिन अकलूजकर असं विद्यार्थ्याचं नाव आहे. त्याच्या आत्महत्येचं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. या प्रकरणी केज पोलीस ठाण्यात मृत्यूची नोंद करण्यात आली. याबाबत मिळालेली माहिती अशी की दीपकचे वडील सचिन अकलूजकर यांचे कोरोनामुळे निधन झाले होते. वडिलांच्या निधनानंतर आईनं दुसरं लग्न केलं. आईच्या दुसऱ्या लग्नानंतर दीपक घरी एकटाच होता. त्याला आत्याने चिंचोली माळी इथं आणलं, तसंच शाळेतही घातलं होतं. आत्याच त्याचा सांभाळ करत होती. दीपकनं आत्याच्या घराशेजारीच असणाऱ्या जनावरांच्या गोठ्यात गळफास घेऊन आत्महत्या केली. सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास त्यानं आत्महत्या केल्याची माहिती उघडकीस आली. दीपकचा मृतदेह गुरुवारी सकाळी दहाच्या सुमारास गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला. एकटा पडलेल्या दीपकच्या आत्महत्येनं परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.